नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे सहाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एकोणीस मे दोन हजार चोवीस आणि चार दिवसाला म्हणजे तेवीस मेला बुद्धपौर्णिमा आहे. या बुद्धपौर्णिमेलाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गझल आहे, गझलेचं नाव आहे किती किती. या नभाने गडगडावे किती, या नभाने गडगडावे किती, एकट्याने बडबडावे किती. या नभाने गडगडावे किती, एकट्याने बडबडावे किती. एक पक्षी आरशाला म्हणे, एक पक्षी आरशाला म्हणे, पिंजऱ्याने फडफडावे किती. एक पक्षी आरशाला म्हणे, पिंजऱ्याने फडफडावे किती. हा तव्याचा प्रश्न आहे जुना, हा तव्याचा प्रश्न आहे जुना, मोहरीने तडतडावे किती. हा तव्याचा प्रश्न आहे जुना, मोहरीने तडतडावे किती. बंद दारे बंद खिडक्या इथे, बंद दारे बंद खिडक्या इथे, मी मनाशी भडभडावे किती. बंद दारे बंद खिडक्या इथे, मी मनाशी भडभडावे किती. लोक जागे व्हायचे का कधी, लोक जागे व्हायचे का कधी, लेखणीने कडकडावे किती. लोक जागे व्हायचे का कधी, लेखणीने कडकडावे किती. आज पाणी लागलेले रडू, आज पाणी लागलेले रडू, धरणक्षेत्री खडखडावे किती. आज पाणी लागलेले रडू, धरणक्षेत्री खडखडावे किती. दफनभूमी ठरवते का कधी, दफनभूमी ठरवते का कधी, एक थडगे थडथडावे किती. दफनभूमी ठरवते का कधी, एक थडगे थडथडावे किती. जंगलाची पानझड ही सुरू, जंगलाची पानझड ही सुरू, एकट्याने लडबडावे किती. जंगलाची पानझड ही सुरू, एकट्याने लडबडावे किती. शांतता ही जीवघेणी दिसे, शांतता ही जीवघेणी दिसे, भांडणाने कडकडावे किती. शांतता ही जीवघेणी दिसे, भांडणाने कडकडावे किती. ठरवलेले काळजाने कुठे, ठरवलेले काळजाने कुठे थांबताना धडधडावे किती. ठरवलेले काळजाने कुठे थांबताना धडधडावे किती. शेवटी ठरवलेले बरे, शेवटी ठरवलेले बरे, मी स्वतःवर ओरडावे किती. शेवटी ठरवलेले बरे, मी स्वतःवर ओरडावे किती. चळवळीना प्रश्न मोठा पडे, चळवळीना प्रश्न मोठा पडे, कोण उजवे कोण डावे किती. चळवळीना प्रश्न मोठा पडे, कोण उजवे कोण डावे किती. या नभाने गडगडावे किती, एकट्याने बडबडावे किती, एकट्याने बडबडावे किती. धन्यवाद.